नमस्कार, शेळके फॅमिली ब्लॉग्समध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. गणेश क्रीडा मंडळ किसन नगर 3 सार्वजनिक गणपतीचे दर्शन घेताना केवळ सौंदर्य पाहायला मिळत नाही, तर गणरायाच्या आशीर्वादाने भक्ती, एकता आणि देशभक्तीची शिकवण मिळते. चला तर मग आपण सारे मिळून जाऊया आणि बोलूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 10 दिवसाचा हा सोहळा म्हणजे भक्ती आणि आनंदाचा संगम आहे. गणराय आपल्याला केवळ सुखसमृद्धीच नाही, तर ऐक्य, प्रेम याचे संदेश देत असतो. चला तर मग जाऊया.
नमस्कार. गणेश क्रीडा मंडळ यावेळी आमचं 47वं वर्ष आहे आणि 47 वर्षांची आमची ही परंपरा आहे. आणि आमचं हे पहिलं मंडळ जिथे चलचित्र, ठाण्यातलं पहिलं मंडळ जिथे चलचित्र सादर केलं जातं आणि आताही या काळात कोणी करत नाही पण आम्ही करतोय. आणि आमचे आधारस्तंभ आहेत श्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचा प्रमुख मार्गदर्शक ते आहेत आणि त्याच्यानंतर मार्गदर्शक आहेत उर्जित शेठ आणि सौजन्य विकी भाई भोसले यांच्या सौजन्याने आम्ही हे मंडळ चालवतोय आणि आमचं अजून चाललंय. आणि या मंडळाची स्थापना केली होती 1979 ला रामचंद्र मोडकर यांनी आणि त्यांनी जो वसा चालू केलाय तो आम्ही अजूनही सांभाळतोय. आमच्या मंडळातली ही सर्व मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, मोठी माणसं सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता बरेच जण आहेत. आणि हे सर्वजण चांगल्या प्रकारे योग्य रीतीने सर्व आपल्या जशा पिढी असतात, आपल्या जशा परंपरा आहेत त्या परंपरा आम्ही चालू ठेवतो. तर हे सर्व आपलं चालतंय. आणि या वर्षी आम्ही आता कन्सेप्ट आम्ही एक नवीन घेतलाय. बोललो 4 वर्ष झाली आपल्याकडे कोविड वगैरे होतं, त्याच्यामुळे थोडासा आमचा देखाव्यामध्ये खंड पडला होता. देखावा म्हणण्यापेक्षा चलचित्र, कारण की सर्वांना एकत्र जमवू शकत नव्हतो आम्ही, कोविड असल्यामुळे बंदी होती. मग आता आम्ही परत ठरवलं की जे आपण पुन्हा करत होतो तो वसा आपण पुन्हा चालू ठेवायचा. आणि म्हणून आम्ही काय केलं, यावर्षी एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलो आणि हा कॉन्सेप्ट आहे आपला आताचा ऑपरेशन सिंदूर. आपल्या सर्वांनाच माहिती आहे ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय आहे ते, की त्याच्या आधी पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याचं सर्व जे चित्रण आहे ते आम्ही या शो मध्ये दाखवले गेले. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आम्ही याच्यावर जवळजवळ स्क्रिप्ट लेवललाच नाही नाही म्हणता एक 2 महिने फक्त स्क्रिप्ट लेवलला काम केलंय, की त्याच्यातल्या छोटे छोटे बारकावे गोळा करणं, त्याच्यानंतर ते काय घडलं होतं, कसं घडलं होतं, त्याच्यामध्ये काय असू शकतं, आपण त्याला कसं मांडू शकतो, याची आम्ही योजना आखली. आणि त्याच्यानंतर मी त्याचं योग्य प्रकारे स्क्रिप्ट वगैरे लिहिलं, त्याची पटकथा लिहिली पूर्ण काय होईल ती, आणि ती आम्ही आता इथे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर त्याला मूर्तीमध्ये किंवा तुम्ही आता जे बघताय देखाव्यामध्ये त्याचं स्वरूप देण्याचं काम आपल्या मनोज भाईनी केलेलं आहे. मनोज एक मिनिट फक्त.
तर याने हे जे आपलं बनवायचं बाकीचं काम होतं हे मनोज भाईनी केलेलं आहे. मनोज, बोल थोडस.
मी एक 40 दिवस पूर्ण या गोष्टीला एक मला टाइम पिरियड गेला. 40 दिवसाची मेहनत ही सर्व सर्व जणांनी, म्हणजे पूर्ण आपलं जे मंडळ आहे गणेश क्रीडा मित्र मंडळ, या मंडळातल्या प्रत्येक मुलांनी मला मदत केली. सर्वात जास्त तर मेन ह्याच्यात सूरज आणि दर्शन दादांनी सगळ्यात मेन मला सपोर्ट केला. सत्यानी सगळ्यात पहिले मला सांगितलं की तू करू शकतो, तू कर. मग मी सुरुवात केली. दर्शन दादा, गुड्डू, सर्वांनी आम्हाला एकत्र मला ज्यांनी सपोर्ट केला आणि मग मी सर्व काम करायला घेतलं. हळूहळू करत गेलो. सूरजने खूप गायडन्स करत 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 कसं करायचं, काय करायचं, त्या पूर्ण ह्याच्यावरती मी स्केचेस रेडी केले, स्केच रेडी केले. मग नंतर क्ले, हे सर्व एमसीलने बनवले. खालची त्यांची बॉडी थर्मोकॉलची आहेत आणि जे फेसेस आहेत त्यांचे प्रॉपर ॲज it is जसे हवे तसे, जसे झालं आपले शिंदे साहेब झाले किंवा आपले टेररिस्ट झाले, शिवाजी महाराज झाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा फेस करायला मी कमीत कमी एक दिवस घेतला. तो एमसी करेपर्यंत त्याला खूप टाइम गेला, पण मला त्यांना एकदम प्रॉपर प्रेझेंट करायचं होतं. त्यांचा चेहरा इकडेचा तिकडे झाला नव्हता पाहिजे, ते मी एकदम प्रॉपर केलं. बाकी सर सर्व तुमच्या समोर आहे. मी जे मेहनत केली आहे ते सर्व तुमच्या समोर आहे.
स्वागतम सुस्वागतम. गणेश क्रीडा मंडळ, किसन नगर नंबर 3, रोड नंबर 22, गणेश गल्ली. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. हिंदुस्थान आपल्या छत्रपती शिवरायांनी मुघल बादशहासारख्या धर्मांध राजवटीच्या छाताडावर पाय ठेवून रयतेचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. मराठ्यांनी आपला भगवा अटकेपार पोचवला. पुढे लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अत्याचारी इंग्रजांनाही देशातून पळवून लावलं. आपला भारत सुजलाम सुफलाम होता, आहे आणि यापुढेही राहणार. पण या देशाला लागलेली सर्वात मोठी कीड म्हणजे दहशतवाद. होय, दहशतवाद. आणि या दहशतवादाला खतपाणी घालून त्याचं पालन पोषण करणारं आपलं शेजारी राष्ट्र पाकिस्तान. भारत स्वतंत्र झाल्यापासून या पाकड्यांच्या दहशतवादी कारवाया सुरूच आहेत. भारताने वेळोवेळी दहशतवादी कारवायांना जशास तसं उत्तर दिलं, तरीही कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. पहलगाम आपल्या काश्मीरमधील मिनी स्वित्झर्लंड, निसर्ग सौंदर्याने नटलेले छानसं गाव, आपल्या पवित्र अशा अमरनाथ यात्रेचं आरंभस्थान. दिनांक 22 एप्रिल 2025 दुपारी 3च्या आसपासची वेळ असेल.
साधारणतः 100 एक पर्यटक फिरत होते. कोणी निवांतपणे आपल्या माणसात गप्पांमध्ये रमलं होतं, तर कोणी वाफाळणाऱ्या चहा आणि मॅगी सोबत निसर्गाचा मनमुराद आनंद घेत होते. तेवढ्यात दुरून 4-5 जण धावत येताना दिसले. असेल कोणीतरी, लोकांनी फारसं लक्ष दिलं नाही, पण ते जवळ आले. त्यांच्या हातात AK-47 rifle दिसू लागल्या. आता मात्र लोक घाबरले, पळण्याचा प्रयत्न करू लागले.
रुको, कोई नहीं भागेगा. हमें जो चाहिए वो हम लेके ही रहेंगे. यहाँ पे हिंदू कौन है?
मैं हिंदू साहब.
जो कलम पढ़ेगा वही बचेगा.
मेरे पति को तो मार दिया, अब मुझे भी मार दो.
जाके कह देना तेरे पति को.
धर्म विचारून त्यांचा गोळीबार सुरू झाला. हिंदू रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. कुणाच्या नवऱ्याच्या छातीत गोळी शिरली होती, तर कुणाच्या दिराच्या डोक्यातून आरपार गोळी गेली होती. कुणाचा एकुलता एक मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, तर कुणाचा घरातला एकमेव कर्ता पुरुष. काय चूक होती त्यांची? कुणी सुट्टी घालवण्यासाठी बायको मुलांना घेऊन आलं होतं, तर कुणी नवीन नवीन लग्न झालेलं जोडपं फिरायला आलं होतं. त्यांचा धड संसारही सुरू झाला नव्हता. तेवढ्यात या राक्षसांनी होत्याचं नव्हतं केलं. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब प्रायव्हेट जेट घेऊन तात्काळ श्रीनगरला रवाना झाले आणि हल्ल्यातून बचावलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना महाराष्ट्रात घेऊन आले.
महाराष्ट्रातले पर्यटक आहेत. मी प्रगती जगदाळे या मुलीशी बोललो. तिने मला सांगितलं की माझ्या समोर, आमच्या समोर तिच्या वडिलांना आणि काकांना नाव विचारून गोळ्या घातल्या. अशा प्रकारचा भयान हल्ला केला. ते घाबरलेल्या, बेदरलेल्या अवस्थेत होते. मी त्यांना सांगितलं की केंद्र सरकार स्वतः गृहमंत्री तिथं पोहोचतायत आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने देखील संपर्क सुरू आहे. ऍक्शनला रिॲक्शन मिळेल, याला करारा जबाब मिळेल.
भारतात पटापट चक्र फिरली. IPS Parag Jain, lieutenant general Rajiv Ghai, सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या गुप्त बैठकी सुरू झाल्या आणि मग योजना आखली गेली, ऑपरेशन सिंदूर. भारतातील महिलांना समर्पित केलेलं हे ऑपरेशन सिंदूर. त्यामुळे अनेक भारतीय महिलांनीही यात महत्वाची भूमिका बजावली आहे. यात महत्वाचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे एक खऱ्या देशप्रेमी मुसलमान कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. ऑपरेशन सुरू करण्यापूर्वी श्री गणेशा केला ते भारतातून पाकिस्तानकडे वाहणारा सिंधू नदीचं पाणी रोखलं.
पहिला टप्पा, रात्रीची वेळ होती. भारतीय सेना पूर्ण तयारीनिशी उतरली होती. गुप्तचर विभागाने फोन टॅपिंग, मेसेजिंग यंत्रणांवरून दहशतवादी तळांची संपूर्ण माहिती घेतली होती.
All teams be ready. Focus on the target. Fire!
Army chief कमांडरचा आदेश येताच दहशतवाद्यांना शोधून शोधून ठार केलं गेलं. आपल्या आर्मीने तर पहिला टप्पा पार केला होता, पण यात आपले नेव्ही आणि एअरबेस तरी कुठे मागे होते? आपल्या 36 युद्धनौका आधीच पाकिस्तान नजीकच्या तटाजवळ घेऱ्या घालत होत्या. त्यामुळे बिळातून बाहेर पडलेले अतिरेकी समुद्रमार्गे सुद्धा पळून जाऊ शकत नव्हते. एकाच वेळी 9 दहशतवादी तळांवर छापे घातले गेले. त्याचवेळी वेगवेगळ्या दहशतवादी ट्रेनिंग सेंटर्सवर पण भारतीय एअरबेसवरून ब्रह्मोस, आकाश सारख्या क्षेपणास्त्रांचा मारा सुरू झाला. दहशतवाद्यांच्या नांग्या खेचून काढल्या गेल्या होत्या. पाकिस्तानकडूनही भारतावर हल्ला करण्याचा मोडका तोडका प्रयत्न केला गेला. पाकिस्तानने वेस्टर्न बॉर्डरवरून 413 ड्रोन्स भारतावर सोडले, पण भारत आधीपासूनच अलर्ट मोडवर होता. अँटी ड्रोन जॅमिंग सिस्टीम ताबडतोब ऍक्टिव्हेट झाली. बरेचसे ड्रोन्स भरकटले आणि उरलेले आपल्या अँटी ड्रोन ड्रोनने खाली पाडले गेले. भारताने पाकिस्तानवर आर्मी, नेव्ही, एअरबेस सर्व बाजूंनी मात केली. या ऑपरेशनमध्ये जैश ए मोहम्मद संघटनेसारख्या 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. आपल्या आकाश, ब्रह्मोस सारख्या क्षेपणास्त्रांनी अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. अतिरेकी घाबरले, पाकिस्तान मागे हटलं. अगदी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनाही हात जोडून भारताची माफी मागावी लागली.
भारत के साथ जारी जंग में हम पीछे हट रहे हैं, लेकिन वसाइल की कमी, सियासी तन्हाई और दुश्मन की ताकत ने हमें मुश्किल में डाल दिया है कि अगर यही हालात रहे तो जल्द पाकिस्तान दुश्मन के कब्जे में जा सकता है.
सर्व जगासमोर संदेश गेला, हिंदुस्थानवर केलेला कोणताही हल्ला भारत सहन करणार नाही. आता या गणरायाचरणी प्रार्थना करूया, हे गणराया, या दहशतवादाचा समूळ नायनाट करण्याचे सामर्थ्य आम्हाला दे आणि तुझी कृपादृष्टी नेहमी आमच्यावर राहू दे. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर आपलं डेकोरेशन इथून सुरू होतं. इथे शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज हातात तलवार घेऊन उभे आहेत आणि यात सांगण्याचा असा प्रयत्न केला आहे की छत्रपती शिवरायांनी अख्खा भारतभर आपलं पुढे आपलं मराठ्यांचं साम्राज्य निर्माण झालं, पण त्याची मुहूर्तमेढ रोवली ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांना प्रथम दाखवले गेलंय की पहिलं कसं होतं आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदुस्थानमध्ये पूर्ण मराठ्यांचं जे साम्राज्य ते निर्माण केलं आणि जे जे धर्मांध मुसलमान होते त्यांची जी बादशाही होती त्याला त्यांनी खुलं आव्हान दिलं होतं आणि ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न इथे केलाय. हा आपला पहिला पार्ट. आता डेकोरेशन मधला दुसरा भाग, ज्याच्यामध्ये दहशतवाद याच्याबद्दल थोडंसं सांगणार आहोत की दहशतवाद भारताने वेळोवेळी प्रयत्न केला आहे की त्यांना थोपवायचा, पण त्यांच्या ते कसं आहे म्हणतो ना आपण, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, तर तसंच त्यांचा दहशतवाद ते अजूनपर्यंत करतायत. आपला भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आतापर्यंत हा त्यांचा दहशतवाद चालूच आहे आणि त्याला महत्वाचा मदत कोण करतंय तर आपलं ते शेजारचं राष्ट्र पाकिस्तान हे त्यांना मदत करतंय, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हा तिसरा पॉईंट, त्याच्यामध्ये काय आपण दाखवलंय आता की पहलगामवरचा हल्ला सर्वांना माहिती आहे. तर हे पहलगाम आहे, पहलगाम हे जे पर्वतरांगा दिसतात त्या पहलगामच्या पर्वतरांगा आहेत आणि तेव्हा ते कसं शांत परिसर आहे. आपलं अमरनाथ यात्रेची गुफा आहे तिकडे नाहीये, पण तिथून ते प्रवेशद्वार आहे, तिथून आपलं अमरनाथ यात्रेचा प्रवेश चालू होतो. त्यामुळे ते एक दाखवण्याचा प्रयत्न केलाय की कसं ते एकदम शांत आणि सुंदर असं गाव आहे, पण नंतर ते काय झालं, गोळीबार वगैरे तुम्हाला माहितीच आहे. तर हा तिसरा सीन. आता हा चौथा पार्ट तुम्ही बघू शकताय. याच्यामध्ये बघा मस्तपैकी चहा वगैरे पितंय, कोणी मॅगी खातंय, कोणी तिथे मस्तपैकी काही आपल्या माणसांमध्ये गप्पांमध्ये रमलंय, छानसं दुकानदार विकतायत, कोणी खरेदी करताय, चहाच्या टपऱ्या आहेत, काही खाण्याची दुकान आहेत. मस्त फिरायला आलं होतं, कोणी कशासाठी वगैरे फिरायला जास्त आले होते आणि मस्त एन्जॉय करत होते. पण तेवढ्यात तिथे अतिरेकी शिरले. आता हा आपला होता चौथा सीन. पुढे तर मागून बघा, तिथून जो येतोय तो अतिरेकी पुढे आलाय. कोणाला माहित नव्हतं, अचानक तो आला पळत पळत, कोणीतरी चार जण आले, लोकांना माहित नव्हतं असेल कोणीतरी, लोकांनी काही फारसं लक्ष दिलं नव्हतं तिथे. पण नंतर त्यांना कळलं, अरे त्यांच्या हातात बघा AK-47 दिसू लागले. मग तेव्हा मात्र कळलं की अरे कोणीतरी येतंय मागणं आणि मग काहीतरी आहे. आणि समोर आल्यावर कळलं अरे हे तर अतिरेकी असावे, कारण की ते सरळ त्यांनी गोळीबार सुरू केला. आणि पुढचं बघूया आपण, पुढचा सीन, पुढचा शॉट. आता याच्यामध्ये आपण बघू शकताय की दहशतवादी इथे आलेले आहेत आणि त्यांनी लोकांना विचारलं इथे हिंदू कोण आहे, आणि हिंदू जे असतील ज्यांना कलमा वाचता येत नव्हत्या त्यांना विचारून जे हिंदू असतील त्यांनाच मारलं गेलंय. आपण इथे बघू शकता जे मुसलमान आहेत त्यांच्यावर हल्ला नाही केलाय तर हिंदूंवर हल्ला केलाय आणि हे इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
पण त्याच्यामध्ये दुसरे पण आपले काही आपले भारतीय असतील, फक्त महाराष्ट्रातलेच नाहीत, कोणी केरळमधनं वगैरे सर्व ठिकाणून आलेले होते. ते सर्व त्या हल्ल्यामध्ये तुम्ही बघू शकता, कोणी पडलं होतं, कोणाच्या नवऱ्याला लागली होती गोळी, कोणाच्या धीराला गोळी लागली होती, असं कोणाच्या मुलगा त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला होता. हे असं एकदम भीषण आणि विदारक चित्रण हे आपण इथे उभं करण्याचा प्रयत्न केला. आता हा पुढचा भाग बघा. आता या भागामध्ये होतंय काय की अतिरेक्यांनी गोळ्या मारल्यात, तिचा नवरा तिथे पडलाय, नुकतंच लग्न झालं होतं, अगदी त्यांना एक आठवडा पूर्ण झाला नसेल, तेच त्यांनी होत्याचं नव्हतं करून टाकलं अतिरेक्यांनी. आपण बघताय तिथे ती रडते, ती काय करणार, ती म्हणते आता त्यांना मारलं मला तरी मारा. पण अतिरेकी ते निर्ढावलेले होते, ते म्हटले की जा तुझ्या मोदीला जाऊन सांग, असं त्यांनी सांगितलं, त्यावर उत्तर दिलं. ते सांगण्याचा आणि बाजूला तुम्ही बघू शकताय मृत्यूच्या थारोळ्यात आपण असे कसे रक्ताच्या थारोळ्यात पडलेली लोक बघू शकतोय. या सीन मध्ये आपण बघू शकताय की जेव्हा केव्हा हे घडलं त्याच्यानंतर मग आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आपलं स्वतःचं प्रायव्हेट जेट घेऊन पूर्ण इथे पहलगामला, श्रीनगरला रवाना झाले. कारण की जे कोणी आपल्या बॉडीज होत्या, आपले जे कोणी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले होते भारतीय, त्यांना श्रीनगरला नेलं होतं, जवळचं विमानतळ. आणि मग तिथून आपल्या प्रायव्हेट जेटने शिंदे साहेब त्यांना घेऊन महाराष्ट्रात आले. आणि हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेबांनी त्याच्यावर आपली बाईट, आपली प्रतिक्रियाही दिली होती, ते इथे दाखवतोय आपण. एक रिपोर्टर त्यांना विचारतोय असं आपण दाखवलंय. तो हा एक प्रसंग. आणि जेव्हा केव्हा हे सर्व घडलं त्याच्यानंतर ते आता भारताने ठरवलं की यांना धडा शिकवावाच लागणार. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, आपले विंग कमांडर आणि इतर जे आपले सैन्य होते, त्याच्यानंतर आपले अजित डोवाल असतील, सुरक्षा सल्लागार असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांच्या गुप्त बैठकी सुरू झाल्या आणि ते दाखवण्याचा इथे प्रयत्न झाला. त्यांची कॉन्फरन्स भरली आहे आणि त्याच्यात ते ठरवतात की आता पुढे काय करायचं त्याच्याविषयी ठरव. आणि नंतर सर्वांना माहिती आहे ऑपरेशन सिंदूर आपण सर्वानुमध्ये ठरवण्यात आलं आणि त्यानुसार त्या पाकड्यांवर कारवाई केली गेली. आपल्या सर्वांना माहिती आहे की पुरुषांच्या तोडीस तोड येऊन याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूर नावच ठेवलं होतं, ते महिलांना समर्पित केलेलं एक होतं. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्या विंग कमांडर आपल्या व्योमिका सिंग किंवा त्या आपल्या सोफिया कुरेशी यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. त्या खऱ्या देशप्रेमी मुसलमान आहेत सोफिया कुरेशी, आणि त्यांना त्यामुळे आपण इथे त्यांना दाखवलं इथे की त्यांनी केलंय, त्यांनी पुरुषांच्या बरोबरीचं त्यांच्या तुकडीचं नेतृत्व केलं याच्यामध्ये, आणि महिलांची कामगिरी याच्यामध्ये या ऑपरेशनमध्ये खरंच वाखाणण्याजोगी आहे. आता या ऑपरेशन सिंदूरच्या पूर्वी काय केलं गेलं होतं, तर सिंधू नदीचं आपलं पाणी आहे ते थोड्या काही काळापुरतं रोखलं गेलं होतं. त्याने पाकिस्तानला कळलं, कारण की पाकिस्तानची सर्व शेती वगैरे, त्यांचे उद्योगधंदे, जवळजवळ 90% त्यांची शेती वगैरे आपल्या सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. आणि त्यामुळे ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय की आपण पहिलं ते पाणी थांबवलं.
आणि त्याचा त्यांना पाकिस्तानला खरंच मोठा फटका बसला असेल. आणि त्यानंतर आपलं ऑपरेशन सिंदूर पुढे सुरुवात झाली. हा ऑपरेशन सिंदूर मधला एक प्रसंग आहे, पहिलाच प्रसंग की ज्याच्यामध्ये आपण काय केलं की रात्रीच्या वेळी एका त्यांच्या दहशतवादी तळांवर आपण सरळ हल्ला केला. जिथे दहशतवादी लपलेले होते त्यांच्या त्या ठिकाणावर हल्ला केला. आणि त्याच्यामध्ये पहिल्याच टप्प्यामध्ये आपल्याला 2 अतिरेकी त्याच्यात मारले गेले आणि एक आपण जिवंत पकडला. आणि ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय की आपण रात्रीच्या वेळी कसा त्यांच्यावरती पूर्ण सर्वांनी मिळून आपण हल्ला केला, आपल्या सैन्याने हल्ला केला आणि अतिरेक्यांना कंठस्थान घातलं, गोळ्या घातल्या, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तिथे बघा तो आपला जवान आहे, तो जवान त्या अतिरेक्यांना मारतोय, त्यांना पकडलंय तिथे एकाला आणि बाकीच्यांना मारलंय, हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आता हे पेंट तुम्ही बघताय, हे आहे आपल्या विक्रांतचं. आपल्या विक्रांत सारख्या बऱ्याच काही युद्धनौका होत्या. त्यांनी काय केलं होतं की आपल्या पूर्ण त्याला वेढा दिला होता, पाकिस्तानला वेढा दिला होता, त्यांच्या तटाजवळ वेढा देऊन बसले होते. कशासाठी? तर समजा दहशतवादी पळाले तरी सुद्धा पळणार कुठे, हे तिकडे त्यांना ठेचून काढतील, कारण की समुद्रमार्गे जाऊ शकतात, कसाब आला होता ना, तसेच हेही जाऊ शकतात. त्यामुळे त्यांना रोखण्यासाठी म्हणून विक्रांत सारख्या आपल्या काही 36 युद्धनौका त्यांच्या तटाजवळ होत्या, उभ्या होत्या आणि गस्त घालत होत्या, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हे जे मस्जिद सारखं आपल्याला जे स्ट्रक्चर दिसतंय ना, तर ते त्यांचं आहे ट्रेनिंग सेंटर आहे ऍक्च्युली. कारण की तिकडे त्यांना शिकवलं जातं, त्यांना जिथे ट्रेनिंग मध्ये दहशतवाद कसा करायचा हे त्यांच्याकडे शिकवलं जातं. आणि हे त्याचं ते ठिकाण आहे, त्याच्यावरच आपण हल्ला केला. आणि त्याच्यावर हल्ला करण्यासाठी ब्रह्मोस किंवा आपले आकाश वगैरे अशी क्षेपणास्त्र बघा, ते आलं आकाश आणि त्याच्यावरती पडलं आणि ते पडलं, त्याच्यानंतर त्यांचं उद्ध्वस्त झालं, त्यांचं पूर्ण जे ठिकाण होतं, जे ट्रेनिंग सेंटर होतं ते उद्ध्वस्त केलं, हे दाखवण्याचा प्रयत्न केला.
आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.